नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पोस्ट ऑफिसची जबरदस्त स्कीम आहे, महिन्याला एक हजार रुपयाची गुंतवणूक केल्यास मिळणार आठ लाख रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पोस्ट ऑफिसची जबरदस्त स्कीम काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, पोस्ट ऑफिसची जबरदस्त स्कीम, महिन्याला एक हजार रुपयाची गुंतवणूक केल्यास मिळणार आठ लाख रुपये. बघा, भारतात अलीकडे गुंतवणुकीचे वेगवेगळे पर्याय उपलब्ध झाले आहेत. गुंतवणूकदार आपल्या सोयीने आणि गरजेनुसार विविध ठिकाणी गुंतवणूक करतात. दरम्यान दरम्यान जर तुम्ही नजीकच्या भविष्यात गुंतवणुकीच्या प्लॅनमध्ये असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण की आज आपण या पोस्ट ऑफिसमध्ये सुरू असलेल्या एका जबरदस्त योजनेची माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण ज्या बचत योजनेची माहिती पाहणार आहोत त्यामध्ये गुंतवणूकदारांनी महिन्याला एक हजार रुपये गुंतवले तरी देखील त्यांना आठ लाख रुपयापेक्षा अधिकची रक्कम मिळणार आहे. कोणती आहे योजना? तर बघा, नेमकी कोणती आहे योजना ज्याच्या माध्यमातून आपल्याला आठ लाख रुपये मिळणार आहेत महिन्याला एक हजार रुपये गुंतवल्यानंतर. जर तुम्ही नजीकच्या तुम्हीही नजीकच्या भविष्यात सुरक्षित गुंतवणुकीसाठी आणि गॅरंटेड परतावा मिळावा यासाठी गुंतवणूक करण्याच्या तयारीत असाल तर पब्लिक प्रॉव्हिडंट प्रॉव्हिडंट फंड अर्थातच पी पी एफ योजना तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. ही एक सरकारी योजना असून यामध्ये केलेली गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित असते. या योजनेला सरकार स्वतः हमी देते, म्हणजेच यामध्ये गुंतवलेला पैसा हे पूर्णपणे सुरक्षित आहे. या योजनेत गुंतवलेला एकही रुपया वाया जाणार नाही. कसे आहे या योजनेचे स्वरूप बघा. ही योजना पंधरा वर्षाची आहे, म्हणजेच पंधरा वर्षानंतर ही योजना परिपक्व होत असते. विशेष म्हणजे जर तुम्हाला पंधरा वर्षानंतरही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही पाच पाच वर्षासाठी ही योजना पुढे एक्सटेंड करू शकता. बघा पुढे, या योजनेत वार्षिक किमान पाचशे रुपये आणि किमान कमाल दीड लाख रुपयाची गुंतवणूक केली जाऊ शकते. सध्या स्थितीला या योजनेअंतर्गत सात पॉईंट एक टक्के इंटरेस्ट रिटर्न रिटर्न या ठिकाणी रेटने रिटर्न दिले जाते. यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँकेत खाते उघडू शकता. तुम्ही या योजनेत महिन्याला फक्त एक हजार रुपये गुंतवल्यास तुम्ही काही वर्षात आठ लाखापेक्षा जास्त रक्कम जोडू शकता. बघा, आठ लाख रुपयाची रक्कम कशी तयार होणार आहे. खरे तर या योजनेचा कालावधी पंधरा वर्षाचा आहे, मात्र जर तुम्हाला एक हजार रुपये महिन्याची गुंतवणूक करून आठ लाख रुपयाची रक्कम जना जमा करावयाची असल्यास तर तुम्हाला पंधरा वर्षाचा कालावधी संपल्यानंतर पुढे आणखीन दहा वर्षासाठी गुंतवणूक सुरू ठेवावी लागणार आहे.
म्हणजेच तुम्हाला या योजनेत पंचवीस वर्षासाठी गुंतवणूक करावी लागणार आहे. जर तुम्ही पंचवीस वर्षासाठी प्रति महिना एक हजार रुपयाची गुंतवणूक केली तर तुम्हाला पंचवीस वर्षांनी आठ लाख चोवीस हजार रुपये चोवीस हजार सातशे एक्केचाळीस रुपये मिळणार आहेत. यामध्ये तुमची गुंतवणूक तीन लाख रुपयांची राहणार आहे आणि उर्वरित पाच लाख चोवीस हजार सातशे एक्केचाळीस रुपये तुम्हाला व्याज म्हणून मिळणार आहेत. या योजनेत दरवर्षी जमा केलेल्या रकमेवर कोणताही कर भरावा लागत नाही. याशिवाय दरवर्षी मिळणाऱ्या व्याजाच्या रकमेवर देखील कर लागत नाही आणि मुदतीपूर्वीच्या वेळी मिळालेली संपूर्ण रक्कम देखील करमुक्त असते. म्हणजेच गुंतवणूक व्याज परतावा आणि मॅच्युरिटीचा रक्कमही करमुक्त होते. बघा, एक एकूणच अशा पद्धतीने आठ लाख रुपयाची रक्कम कशी तयार होणार आहे, कसे आहे या योजनेचे स्वरूप, कोणती आहे योजना, पोस्ट ऑफिसची जबरदस्त स्कीम आहे, महिन्याला एक हजार रुपयाची गुंतवणूक केल्यास मिळणार आठ लाख रुपये, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.